नमस्कार, मी डॉक्टर प्राची जोशी, सेंट झेवियर्स महाविद्यालय मराठी विभागातून डॉक्टर शिवाजी हुसे सर यांना त्यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देते. शिवाजी सर हे मराठी साहित्यातील एक अत्यंत महत्त्वाचं व्यक्तिमत्व. आजतागायत सरांनी मराठी साहित्याच्या क्षेत्रामध्ये अनमोल असं काम केलेलं आहे. सरांचे तीनपेक्षा जास्त कविता संग्रह प्रकाशित झालेले आहेत. त्याचप्रमाणे त्यांनी अनेक साहित्य संमेलनांमध्ये सहभाग घेतलेला आहे. अनेक साहित्य संमेलनांच्या अध्यक्षपदही त्यांनी भूषवलेली आहे. असे हे अष्टपैलू व्यक्तिमत्व असणारे आमचे शिवाजी सर, त्यांचा आज पन्नासावा वाढदिवस. तर त्यानिमित्त मी सरांना पुन्हा एकदा या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देते आणि उत्तरोत्तर साहित्य आणि समाज या क्षेत्रात त्यांची प्रगती होत जावो अशी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करते. धन्यवाद.